मुंबईतील पवई येथे सतरा मुलांना डांबून ठेवल्याप्रकरणी एन्काउंटरमध्ये मारला गेलेला रोहित आर्य हा मूळचा पुण्यातील होता आणि तो एका सामाजिक प्रकल्पासाठी देखील ओळखला जात होता. काय आहे त्याचा इतिहास, जाणून घेऊयात.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ. आपण पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. काल जी घटना घडली त्याबद्दल सविस्तर वृत्त जे आहे ते न्यूज अनकटचे प्रतिनिधी म्हणजे दिनेश वडणे यांनी पुण्यातील त्यांचं घर शोधून काढलं आणि तिथे जाऊन माहिती देखील दिली आहे, ती पाहूयात.
आपण आहोत अ, कोथरूडच्या त्याच्या याच ठिक अ, घराशेजारी. आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी अ, खूप मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे आणि या ठिकाणी हा तरुण राहत होता. अ, गेल्या अ, अनेक वर्षापासून तो हा तरुण या ठिकाणी राहतोय आणि अ, या त- या येथील जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली असता की हा तरुण नेमका इथं राहत होता, तर हो, या या येथील लोकांनी अ, माहिती दिली आहे की हा तरुण इथं राहत होता. अ, त्याचं नावही या लोकांनी इथं कन्फर्म केलं आहे. पण पाहायला गेलं तर आता तो या ठिकाणी नाही, त्याची आता त्याचा ते एन्काउंटर झाला आहे, पण त्याची मिसेस किंवा त्याचे आई वडील किंवा कोण जे आहे सासू सासरे तेही या ठिकाणी नाही आहेत.
रोहित आर्य हा पी एल सी स्वच्छता मॉनिटर या प्रकल्पाचा संस्थापक होता. या प्रकल्पांतर्गत लहान मुलं, आपले आई वडील, नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांमध्ये कचरा न करण्याबाबत जनजागृती करत असतात. आता याच संदर्भात या प्रकल्पाची सुरुवात जी आहे ती दोन हजार तेरा साली गुजरातमध्ये let's change या मोहिमेतून झाली होती.
विजेत्या शाळा निवडण्याच्या मूल्यांकनामध्ये चुका, त्याही गुणांकन गोपनीय ठेवून चुकीच्या शाळा निवडल्या जाणं, हे म्हणजे हजारो शाळा, लाखो शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी ज्यांनी मेहनत घेतली आहे त्यांची चेष्टा करून फसवणूक केल्यासारखं झालं.
तेव्हा गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे नरेंद्र मोदी यांनी रोहितची कल्पना त्यांना आवडली सुद्धा होती आणि त्यांनी त्याचं कौतुक सुद्धा केलं होतं. सन दोन हजार बावीस मध्ये तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार रोहितने हा प्रकल्प स्वतःच्या खर्चातून राज्यातील शाळांमध्ये सुरू केला. रोहितच्या कार्याचा सकारात्मक परिणाम पाहून शिक्षण विभागाने दोन हजार तेवीस मध्ये हा प्रकल्प राबवण्यासाठी शासन स्तरावर निर्णय घेतला आणि प्रकल्पासाठी आर्थिक सहाय्याचं देण्याचं निश्चित देखील केलं होतं. तर दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत रोहितच्या स्वच्छता मॉनिटर प्रकल्पाला राबवण्यास मान्यता देण्यात आली आणि त्यासाठी शिक्षण विभागाने दोन कोटी रुपयांची तरतूद सुद्धा केली होती. त्यानंतर तरतूद होऊन सुद्धा रोहितने गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात आरोप केला की त्याला प्रत्यक्षात हे दोन कोटी रुपये मिळालेले नाहीयेत. शिक्षण विभागाचे वरिष्ठ अधिकारी जानेवारी महिन्यापासून केवळ आश्वासनं देत होती, पण ठोस कारवाई करत नव्हते. तर दोन हजार चोवीस मध्ये रोहितने शिक्षण विभागावर असाही आरोप केला होता की त्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत परस्पर वगळण्यात आलं होतं. निधी न मिळाल्याच्या निषेधार्थ रोहितने जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये उपोषण केलं. जुलैमध्ये तत्कालीन मंत्री दीपक केसरकर यांच्याच आश्वासनानंतर त्याने हे उपोषण मागे घेतलं, पण पैसे न मिळाल्याने पुन्हा ऑगस्टमध्ये त्याने उपोषणाला सुरुवात केली.
एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वैतागातून रोहितने थेट दीपक केसरकर यांच्या सरकारी बंगल्याबाहेर उपोषण सुरू केलं. यानंतर दीपक केसरकर यांनी त्याला वैयक्तिक मदत म्हणून सात लाख आणि आठ लाख रुपयांचे दोन चेक दिले आणि राहिलेली रक्कम ही चार ऑक्टोबरला देण्याचं आश्वासन दिलं होतं. रोहित आर्याला आश्वासन दिलेली रक्कम मिळालीच नाही. शालेय शिक्षण विभागासोबत दीर्घकाळ चाललेला हा आर्थिक वाद आणि त्यातून आलेलं नैराश्य हेच त्याला टोकाचं पाऊल उचलण्यास कारणीभूत ठरलं असावं असा प्राथमिक अंदाज आता सध्या व्यक्त केला जातोय. याच प्रकरणावरून विरोधी पक्षांनी आता सरकारवर गंभीर सवाल उपस्थित केले आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.